दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या प्रसिद्ध श्री कपालेश्वर महादेव मंदिरात श्रद्धा आणि भक्तीच्या वातावरणात भाविकांनी एक धक्कादायक प्रसंग अनुभवलाय. मंदिराच्या दानपेटीतील पैशांवरून गुरव कुटुंबातील सदस्यांमध्ये जोरदार वाद निर्माण झालाय. या वादात शब्दांच्या अश्लाघ्य देवाणघेवाणीसह एकमेकांवर धावून जाण्याच्या प्रकाराने भाविकांना मोठा धक्का बसलाय. या संतापजनक घटनेमुळे मंदिराची प्रतिष्ठा धोक्यात आली आहे. भाविकांनी या प्रकरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत अशा पवित्र ठिकाणी वारंवार होणाऱ्या वादांमुळे त्यांच्या मनात निराशा आणि संताप निर्माण झाला आहे असे सांगितले. भाविकांचा संताप इतका वाढला आहे की त्यांनी police प्रशासनाकडे त्वरित हस्तक्षेप करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मंदिरातील वारंवार अशांतता आणि वादग्रस्त घटनांना आळा घालण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची त्यांनी जोरदार मागणी केली आहे. सिद्ध श्री कपालेश्वर महादेव मंदिर हे श्रद्धास्थान असून अशा प्रकारामुळे मंदिराची प्रतिष्ठा धोक्यात येत आहे. भाविकांनी असेही म्हटले आहे की मंदिरातील वातावरण पुन्हा शांत आणि भक्तिमय होण्यासाठी गुरव कुटुंबातील वादांना कायमस्वरूपी थांबविण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप करावा. मंदिराच्या पावित्र्यावर डाग लागू नये अशी सर्वांची मागणी आहे.
गंभीर बाब म्हणजे या घटनेचे सर्व चित्रण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून यापूर्वी 15 दिवसांपूर्वी याच कारणांवरून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. परंतु पुन्हा पुन्हा एकदा असाच प्रकार मंदिरात उफाळून आल्याने भाविकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. आता भाविकांनी कठोर आणि ठोस कारवाईची मागणी करत मंदिरातील शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. दक्ष न्यूज, Nashik.